नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. एखाद्या भक्ताच्या आयुष्यामध्ये एक वेळ अशी येते जिथे तो स्वामींच्या मार्गावर चालायला सुरुवात करतो. मन शांत होऊ लागते, विचार शुद्ध होतात आणि जीवन हळूहळू नवीन दिशेने वळू लागते. भक्ताला असे वाटते की आता सर्व ठीक होईल, पण त्याच वेळेला एक वेगळे संकट येते. परिवारामधून, समाजातून, मित्रांकडून, कधी दैनंदिन आयुष्यातून विरोध वाढायला सुरुवात होते. अचानक सगळे काहीतरी उलटे होते. हा प्रश्न जवळजवळ सर्व भक्तांना पडतो की स्वामींच्या मार्गावर चालल्यावर विरोध का वाढतो? स्वामींच्या मार्गावर विरोध वाढतो म्हणजे संकट नसते, तर ती स्वामींच्या कृपेची सुरुवात असते. भक्ताला प्रश्न पडतो की मी चांगल्या मार्गावर चालत आहे, तरीही मला विरोध का होत आहे? आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच प्रश्नाचे उत्तर खोलवर जाणून घेऊया. बदलाची पहिली खूण म्हणजे जगाचा विरोध. आपण आतून बदलायला सुरुवात केली की ती ऊर्जा बाहेरही जाणवू लागते. विचार शुद्ध होतात, सवयी बदलतात, मन शांत होते. पण हा सकारात्मक बदल जगाला लगेच समजत नाही. स्वामींच्या मार्गावर चालणारी व्यक्ती विचारांच्या पातळीवर उंच जाते, शांत, संयमी, सकारात्मक आणि आध्यात्मिक होते. पण जुने लोक आपल्याला आपल्या जुन्या रूपातच पाहायला सवयीचे असतात. त्यांना आपला बदल अस्वस्थ करतो. म्हणूनच ते म्हणतात की तू खूप बदलला आहेस, आधीसारखा राहा किंवा हे काय नवीन सुरू केलेले आहेस. आपण आध्यात्मिक किंवा मानसिकरित्या उंच जात असताना काही लोकांच्या मनामध्ये अस्वस्थता निर्माण होते. म्हणूनच अनावश्यक टीका, टोमणे, गैरसमज किंवा विरोध सुरू होतो. आणि हा विरोध म्हणजे चुकीचा मार्ग नाही, तर आपल्या बदलाची पहिली खरी खूण असते. माणूस जिथे बदलतो तिथेच विरोध वाढतो. जिथे वाढ होते, प्रगती होते, तिथे जुने जग नैसर्गिकरित्या प्रतिकार करतेच. स्वामींच्या मार्गावर चालताना आपल्या ऊर्जेमध्ये वाढ होते तेव्हा काही लोकांना ती सहन होत नाही. जेव्हा आपण मनापासून साधना, जप किंवा स्वामींच्या मार्गावर चालू लागतो तेव्हा आपल्या आतली आध्यात्मिक ऊर्जा नैसर्गिकरित्या वाढते. ही ऊर्जा शांत, स्वच्छ आणि तेजस्वी असते. परंतु आसपासचे काही लोक अजूनही नकारात्मक विचार, मत्सर, शंका किंवा अहंकाराच्या पातळीवर असतात. आपली वाढलेली ऊर्जा त्यांच्या अस्थिर ऊर्जेशी जुळत नाही. त्यामुळे त्यांना अस्वस्थता, त्रास किंवा चिडचिड जाणवते. म्हणूनच ते टीका करतात, विरोध करतात किंवा दूर जाऊ लागतात. यामुळे घाबरून जाण्याचे कारण नाही. हा फक्त संकेत असतो की आपली आध्यात्मिक शक्ती आता वाढायला लागलेली आहे. जेव्हा आपण स्वामींच्या मार्गावर येतो तेव्हा आपल्या जुन्या कर्मांची सफाई सुरू होते. आपली कर्म साफ होताना जीवनामध्ये थोडी अस्थिरता निर्माण होते. अचानक अडथळे, गैरसमज, तणाव किंवा अनपेक्षित घटना घडू लागतात. लोकांना वाटते की समस्या वाढल्या, पण खरे तर जुने कर्म बाहेर पडत असतात. स्वामींच्या मार्गावर चालताना लोकांना वाटते की आपण स्वामींकडे वळलो आणि त्रास वाढला. ही अस्थिरता तात्पुरती असते.
आणि तिच्यामागे एकच दैवी अर्थ असतो, ते म्हणजे आपले आयुष्य स्वच्छ, हलके आणि नवीन स्तरासाठी तयार होत आहे. त्यामुळे स्वामींच्या मार्गावर चालताना जर आपल्याला अडथळ्यांचा आणि विरोधाचा सामना करावा लागत असेल तर समजून जावे की कर्म हलके होत आहे. स्वामींच्या मार्गावर चालायला सुरुवात केली की स्वामी आपल्याला चुकीच्या लोकांपासून दूर नेतात. काही लोक आपल्या जीवनासाठी योग्य नसतात, त्यांचा हेतू चुकीचा असतो, त्यांच्या वर्तनाने आपली शांती बिघडते किंवा ते आपल्याला चुकीच्या मार्गावर घेऊन जातात. पण जेव्हा स्वामी आपले आयुष्य उंच घेऊन जात असतात तेव्हा सर्वच लोक आपल्यासोबत येऊ शकत नाहीत. जेव्हा आपण मानसिक, आध्यात्मिक किंवा भावनिकदृष्ट्या मजबूत होऊ लागतो तेव्हा आपल्या आतमध्ये एक नवीन स्थैर्य तयार होते. हा बदल बाहेरच्यांना लगेच समजत नाही. आधी आपल्याला सहज वळवणारे लोक आता आपल्याला नियंत्रित करू शकत नाहीत, आपल्या शांततेवर परिणाम करू शकत नाहीत किंवा आपल्या दृढतेसमोर त्यांची नकारात्मकता टिकत नाही. त्यामुळे ते विरोध करतात, टोमणे मारतात किंवा दूर निघून जातात. हा विरोध म्हणजे आपली कमजोरी नसते, तर आपल्या वाढीचा पुरावा असतो. जिथे सामर्थ्य वाढते तिथे प्रतिकारही वाढतो. म्हणूनच विरोध दिसू लागला की घाबरून जाऊ नका. याचा अर्थ की आपण आतून अधिक मजबूत होत आहोत. जेव्हा आपण आध्यात्मिक मार्ग निवडतो तेव्हा स्वामी आपल्या दृढतेची परीक्षा घेतात. स्वामी पाहतात की हा मार्ग आपण खऱ्या श्रद्धेने निवडला आहे की भावनेच्या भरात. मग ते आपल्याला थोडे थांबवतात, अडवतात, कधी लोकांमधून विरोध येऊ देतात. ही परीक्षा असते आपल्या स्थिरतेची, आपल्या निष्ठेची आणि आपल्या श्रद्धेची. स्वामींची ही परीक्षा मनाला विचार करायला लावणारी असते. कधी अडथळे वाढतात, कधी कामे उशिरा होतात, तर कधी जवळचेच लोक विरोध करतात. ज्या भक्ताला खरे मनापासून स्वामी हवे असतात तो विरोधातूनही मागे वळत नाही. स्वामींच्या मार्गावर चालताना अनेक लोक आपल्या मनामध्ये गोंधळ निर्माण करतात. जेव्हा आपण भक्ती मार्गावर मनापासून चालू लागतो तेव्हा काही लोक जाणून बुजून किंवा नकळत आपल्या मनामध्ये गोंधळ निर्माण करतात. ते आपल्या साधनेवर शंका घेतात, आपल्या श्रद्धेवर हसतात, चुकीचे सल्ले देतात, मनात संभ्रम निर्माण करतात, सेवेबद्दल भीती निर्माण करून आपली सेवा थांबवण्याचा प्रयत्न करतात. अशा वर्तवणुकीमुळे आपले मन कमकुवत होऊ लागते. पण याच वेळेला स्वामी शांतपणे पुढे येतात, अशा लोकांचा खरा स्वभाव उघड करतात, चुकीच्या व्यक्तींना दूर करतात आणि आपल्याला योग्य लोकांकडे घेऊन जातात. काही वेळेला त्या व्यक्ती स्वतःच दूर जातात, नाती तुटतात किंवा आपण त्यांच्यापासून नैसर्गिकरित्या दूर होतो. नाती तुटतात तेव्हा मन दुखते, पण हे स्वामींचे संरक्षण असते. स्वामींच्या मार्गावर चालताना आपण प्रकाशाच्या दिशेने चालत असतो आणि अंधार मागे हटत असतो. या मार्गावर चालणारा प्रत्येक भक्त प्रकाशमान होतो. तो चांगले विचार करतो, चांगल्या कृती करतो, चांगले बोलतो. यामुळे आपल्या भोवती असलेला अंधार म्हणजेच मत्सर, वाईट नजर, शंका किंवा नकारात्मक लोक आपला विरोध करू लागतात. अशा लोकांचा विरोध वाढला तर घाबरून जाऊ नये. याचा अर्थच आहे की आपला प्रकाश वाढत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेतले की स्वामींच्या मार्गावर चालताना विरोध का वाढतो.
भक्ती मार्गावर विरोध, गोंधळ, अडथळे किंवा लोकांची चुकीची बोलणी दिसतात तेव्हा अनेकांना वाटते की आपण चुकीच्या दिशेने जात आहोत. स्वामींच्या मार्गावर विरोध वाढणे म्हणजे आपण बदलत आहोत, आपली ऊर्जा वाढत आहे, आपले कर्म हलके होत आहे, चुकीचे लोक दूर होत आहेत, स्वामी आपले संरक्षण करत आहेत, आपली परीक्षा सुरू आहे आणि सर्वात महत्त्वाचे, आपण योग्य मार्गावर आहोत. या बदलांना सर्वजण समजू शकत नाहीत, म्हणूनच विरोध निर्माण होतो. स्वामींचा मार्ग हा शांत, संयमी आणि स्थिर आहे. विरोध वाढला तरी घाबरून जाऊ नये. उलट समजावे की स्वामी आपल्यावर काम करत आहेत आणि आपल्याला अधिक मजबूत आणि जागरूक बनवत आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.